संभाजी जन्माला घालायचे असतील तर आधी शिवाजी व्हावं लागतं. छावा जन्माला घालायचा असेल तर आधी सिंह व्हावं लागतं, लांडगा नाही.
खूप छान कार्यक्रम होता, खूप उत्तम सादरीकरण केले सर्व.
राजांचे पाया पडा, हे आपले देव आहेत.
दोन शब्द की कसा वाटला, काय वाटलं महाराजांबद्दल झालेला?
छान झाला महाराज महाराजांना.
Everybody, welcome back to the channel. This is Minishi Khairnar and guys, आजच्या दिवसातला सेकंड ब्लॉग आहे आणि हा पण एकदम असा अचानक भयानक झालेला आहे. डायरेक्टली मी लोकेशनला येऊन ब्लॉगची स्टार्टिंग करतोय. खरं तर आज आपण एक शो अटेंड करायला आलोय Swarajyache Aakhyan म्हणून. तो आहे आपल्या मित्राचा अभिजित गायकवाडचा, अभिजित दादाचा. तर आपण इथं आता आलेलो आहेत, बॅकस्टेज प्रिपरेशन चालू आहे, तिकडे जाऊ, सगळं दाखवू आणि लास्टला तुम्हाला त्याची बाईट वगैरे पण दाखवतो. तर आपण इथं पोहोचलेलो आहेत. तर असा काही पूर्ण शो आहे, खूप मोठं ऑडिटोरियम आहे भाई. तर बॅकस्टेज सगळं प्रिपरेशन चालू आहे आता. तर हा आपला अभिजित दादा, अभिजित दादा. तर आफ्टर पूर्ण प्रोग्राम झाल्यानंतर मी त्याची ओळख करूनच देईल तुम्हाला सगळ्यांना.
या सगळ्यांनी मिळून आपल्या ताटात पंचपक्वानाहुनी पवित्र असा स्वराज्य वाढला. याच अनमोल दागिन्याची, अमृताहुनी गोड स्वराज्याची गाथा म्हणजे Swarajyache Aakhyan सादर करतोय. नवलिखित स्वरचित सांगीतिक थाट Swarajyache Aakhyan.
पहिला मी गाईला माझ्या
राजा म्हणायचं तान्या, तू तलवार लईच तिखट आहे गड्या, गरीबाच्या नाका तोंडातून दोनच काढते बघ. म्यावी राजाच म्हणायचं राज आहे, जे दिलं ते तुम्हीच दिलं की. त्या त्या तान्याचं काय बी नाही बघा. म्हणजे या तलवारीचा तिखटपणा बी तुम्हीच दिला आणि या फाटक्या माणसाला स्वराज्याचा सुभेदार बी तुम्हीच केलं की.
राजाने फक्त दिलं हो, मागितलं कधी बी नाही. मा रायबाचं लगीन होतं म्हणून राजा सौता चाललं होतं कोंढाण्याच्या मोहिमेला. त्या उदयभान राठोडचं मड घालाया. उदयभान माहिती ना हो? उदयभान अरे पहाड वाकवू शकतो एवढी ताकद होती बंद्यामध्ये. पण त्याला काय माहिती हो कोणाला नडलंय. अरे वाकवाया कुणा बी जमते, सरळ करायला जमतो तो सच्चा मराठा. राजांपाशी गेलो. राजा, राजांच्या शौर्याकडे बघून औरंगजेब म्हणायचा, संभा जैसी औलाद अगर मेरी होती तो सारे जहां में मेरा राज होता. पण त्याला काय माहीत, संभाजी जन्माला घालायचे असतील तर आधी शिवाजी व्हावं लागतं. छावा जन्माला घालायचा असेल तर आधी सिंह व्हावं लागतं, लांडगा नाही. जी आमचं चित्रीकरण करताय, कारण जी आलेली मंडळी नाही त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचावं, अशी मंडळी म्हणजे निशिकांत, आशुतोष आणि रुद्र. बाळांनो, स्वराज्य तुमच्यासाठी घडवलंय. तुम्ही मोठे व्हावात, तुझ्या मम्मीचं नाव तू मोठं करावं, तुमच्या वडिलांचं नाव तुम्ही मोठं करावं, म्हणून स्वराज्य घडवलंय आपल्या छत्रपतींनी. राजांचे पाया पडा, हे आपले देव आहेत. आणि शेवटी जाताना एकच सांगेन, आम्ही चाकर आहोत राजांचे. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. बाळांनो, चला माझ्यासोबत दिंडीला.
म्हणून आणि हा बाबाने तर सळसळवलं आणि खरंच.
क्या बात आहे, धन्यवाद, भारी वाटतंय.
पण आता छोट्या मोठ्या गोष्टी हळूहळू सुधारतात, सुधारल्या पाहिजे, हळूहळू करा, काहीच प्रॉब्लेम. लाईट्स परफेक्ट आहे, म्युझिक प्रॉब्लेम नाही, काही नाही प्रॉब्लेम.
Swarajyache Aakhyan हा जो शो आहे हा बघायसाठी बरेच प्रेक्षक वर्ग आले होते, तर त्यांना आपण विचारू की त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या. ताई, काय वाटलं तुम्हाला जो कार्यक्रम झाला?
खूप छान कार्यक्रम होता, खूप उत्तम सादरीकरण केले सर्वांनी आणि मला असं वाटतं सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकांना हे जाणून घेण्याची खूप गरज आहे आणि मी आवर्जून सांगेन लोकांना की नक्की येऊन बघा.
ताई, तुम्ही काही बोलाल?
ॲक्च्युली लाईक आत्ताच्या जनरेशनसाठी हा खूप मोठा शो आहे. लाईक खूप लोकांना माहिती नाही आहेत खूप गोष्टी ज्या आम्हाला ह्याच्या थ्रू कळाल्या आज. आणि आम्हाला हे बघून असं वाटलं की अजून आम्ही परत ही बघायला म्हणजे आवर्जून दुसऱ्यांनाही आणू आणि आम्ही स्वतःही येऊ.
फार सुंदर सादरीकरण, इतक्या छान जे तुमचं गीत लिहिले होते त्याची शब्दरचना, परत ज्यांनी नेपथ्य केलं, पूर्ण जो कार्यक्रम सादर केला ते सादरीकरण इतकं सुंदर होतं. आणि जी गाणी गायली, जे तबला वगैरे जे वाद्य वगैरे वाजवली, इतकी सुंदर वाजवली आणि इतका छान कार्यक्रम झाला खरंच. आणि इतकी सुंदर टीम, म्हणजे सगळे यंग आहात, तुम्हाला तुमच्या नवीन म्हणजे पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
नक्कीच खूप इन्स्पिरेशनल होतं, मस्त वाटलं, एक नवीन एक्सपिरियन्स मिळाला आणि नक्कीच आम्ही रेकमेंड करू, सगळ्यांनी बघा, खूप मस्त आहे, या बस.
एकच वाक्य बोलेन ह्याच्यासाठी की जर तुम्हाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्या पुढच्या जनरेशनला समजावं तर नक्की इथे या आणि हा अनुभव घ्या.
आता हा जो कार्यक्रम झाला त्याबद्दल काही सांगाल दोन शब्द, की कसा वाटला, काय वाटलं महाराजांबद्दल झालेला?
छान झाला, छान झाला महाराजांमध्ये छान झाला, छान झाला.
आता मेन नक्कीच आता जो मेन कॅरेक्टर होता आपला अभिजित दादा, ज्याने आपल्याला प्रत्येक मावळ्यांचा वगैरे वेश घेऊन आपल्याला प्रत्येक गोष्ट समजवली, त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्या झाल्याच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या ना, पहिलं तेवढं झालंच.
येस,
आता आता मी पहिल्यांदाच आले इथं बघायला.
ओके, चांगलं वाटलं, चालेल, धन्यवाद.
छान वाटलं.
ताई, तुम्हाला कसं वाटलं हा जो पूर्ण शो झाला त्याबद्दल?
खूप छान वाटलं.
ठीक आहे, अंगावर असे काटे आल्यासारखं झालेलं, अजून काही
हा, एकदम गायनाच्या वेळेस खूप अंगावर काटा. नाही, लहान मुलांनी बघणे आवश्यक आहे.
तुम्ही काय सांगाल ताई?
सेम तेच, ॲक्च्युली खूप छान होतं आणि सगळ्यांना ऐकण्यासारखं आहे. शिवाजी महाराजांबद्दल एक आदर वाटतो, म्हणजे सगळं हे होतं ना, मुलांनी ॲक्च्युली बघायला पाहिजे, आणायला पाहिजे मुलांना पण.
ताई, तर पूर्ण शो तुम्ही बघितला, खूप छान असा होता. शो नाही म्हणता येणार, एक मोहीम म्हणता येईल. तर आपण आता बॅकस्टेजला आहोत आणि जे कोणी यांचे सेवेकरी आहेत त्यांच्या आपण बाईट घेणार आहोत. जे व्ह्युअर्स होते त्यांच्या बाईट तर आपण बघितल्याच,
छत्रपती संभाजी महाराज की.
ज्यांची बाईट आपल्याला मेन घ्यायची होती तेच गेले तिकडे. आता ते परत आल्यानंतर आपण त्यांची बाईट घेणार आहे. आता अभिदादाची आपल्याला थोडी बाईट वगैरे घ्यायची. आपल्यासोबत आपला मित्र होता आशुतोष, त्याला कसं वाटलं ते आपण विचारू.
नाही, एकदम शो अत्यंत सुंदर असा होता, अत्यंत सुंदर असा शो होता.
आणि 2 मिनिटं आपण नंतर बोलू.
आणि थांब.
अभिदादा तर आलेलाच आहे. आता विषय असा आहे, आपल्या पेजचं नाव Nashik Cha Porya आणि आपली नाशिकची मंडळी मुंबईत आल्यावर आपण त्यांना भेटायला येणार. तर अभिदादा आपण ओळख करूनच दिली. तर दादा, आपल्या जो कार्यक्रम झाला, जी आपली मोहीम झाली, त्याबद्दल दोन शब्द आपल्या व्ह्युअर्सला सांगून दे. पुढच्या मोहीम केव्हा आहे ते सांगून दे.
खरं तर आता मोहीम कशी झाली हे प्रेक्षकच सांगतील, हे लोकच सांगतील ज्यांनी बाईट्स घेतले ते.
मोहीम तर खूप छान झालेली, अंगावर डायरेक्टली काटे, डोळ्यामध्ये अश्रू होते बघताना पूर्ण मोहीम. आणि जे म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतरची, म्हणजे महाराजांच्या निधनानंतरचा जो काही पार्ट होता, म्हणजे आपण म्हणाल की सेकंड पार्ट, ठीक आहे, तर त्यामध्ये नक्कीच अंगावर गुजबम्स आलेले, आपण म्हणतो अंगावर शहारे आलेले, डोळ्यामध्ये पाणी होतं. पुढच्या ज्या काही मोहीम आहेत त्याबद्दलची माहिती आपल्याला अभिदादा देऊन देणार आहे, तर ते एकदा ऐकून घ्या.
पुढची मोहीम आता ठाण्यात आहे 23 तारखेला, त्यानंतर 26 तारखेला आहे माटुंगा इथे. बाकीचे डिटेल्स तुम्हाला स्वराज्याचं आख्यान ह्या Instagram पेजवर नक्कीच मिळतील.
हा, त्या Instagram पेजची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की दिलेली आहे.
हा, आणि ह्या दोघांच्या आशीर्वादाने आमचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील अशी मी आशा व्यक्त करतो.
आशीर्वाद आमचा नाही म्हणता येणार की महाराजांच्या कृपेने आम्हाला थोडी सेवा करायला भेटली, हे आमच्यासाठी खूप आहे.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद. तर इथेपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि स्वराज्याचं आख्यान बघायला एकदा नक्की या. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.